नमोचा सातवा हप्ता म्हणजे नमो शेतकरी या योजनेचा सातवा हप्ता अजूनही वितरण त्याचे सुरुवात झालेली नाही, कारण की या संदर्भात अजूनही कोणता GR आलेला नाही, कोणत्याही प्रकारचे अपडेट आलेलं नाही आणि लाभार्थी या योजनेच्या वितरणाची प्रचंड वाट पाहत आहेत की आज तरी येईल, उद्या तरी येईल, पुढच्या 10 दिवसात तरी येईल. आणि असं करता करता हा ऑगस्टचा संपूर्ण महिना संपला आणि असंच जे आहे पुढच्या महिन्यामध्ये पण होऊ नये, त्यामुळे लवकरात लवकर सरकारने कोणतं तरी जरी याच्याबद्दल चांगला अपडेट द्यायला पाहिजे की एखादा GR आणा, निदान त्याच्याबद्दल काही नोटिफिकेशन आणा की कोणत्या कारणामुळे जो आहे नमोचा हा हप्ता सातवा हप्ता पुढे पुढे जात आहे आणि या योजनेचं पुढे काय होणार आहे या संदर्भात पण काही लाभार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल, त्याचंही थोडक्यात उत्तर देणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या व्हिडिओमध्ये कोणत्याही प्रकारची मी तारीख सांगायला आलो नाही, उलट हा हप्ता लवकर तुमच्या खात्यावर जमा व्हावा या बाबीची मागणी सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून करायला आलो आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरी महासन्मान योजना बंद होणार का असाच प्रश्न आता लाभार्थ्यांच्या मनामध्ये पडू लागलेला आहे. पण असा प्रश्न जर आपण विचारला म्हणजे बंद होणार का ह्या योजनेच्या संदर्भात, तर असंच घडलं बघा नमोच्या 20व्या हप्त्यासंदर्भात. 20वा हप्ता आज मिळेल, उद्या मिळेल, आज मिळेल, उद्या मिळेल, असं करता करता तो पूर्ण महिना गेला आणि शेवटी मात्र वितरण झालं, म्हणजे नमोचं वितरण झालं, म्हणजे सॉरी PM किसानचं वितरण झालं. पण नमोच्या बाबतीत जर आपण विचार केला तर मात्र आपल्याला याच्यामध्ये असं होताना दिसत नाही. एक महिन्यापेक्षा अधिक कालावधी उलटून गेला तरीही या हप्त्याचा पत्ता नाही आहे. त्यामुळे एक महिना काय, 2 महिना आणि 3 महिना आणखी पण काय किती दिवस जातात हेही यावर अनिश्चितता जी आहे आपल्याला दिसत आहे. त्यामुळेच जे आहे सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही या नमोच्या हप्त्यासंदर्भात GR काढा आणि फक्त 1600 कोटी रुपये लागतात या हप्त्याचं वितरण करण्यासाठी, तेवढे पटकन जे आहे 1600 कोटी म्हणजे काही खूपच मोठी अमाऊंट नाही आणि ती पण 4 महिन्याला द्यायची आहे, प्रत्येक महिन्याला नाही, ही बाब सर्वांनी समजून घ्या. त्यामुळे वितरण वेळेवर होत नाहीत याच्यामध्ये विसंगती खूप आहे. म्हणजे namo cha haptta पुढे पुढे जातो आहे, PM किसानचा हप्ता पुढे पुढे जातो आहे, तर हे वेळेवर जर झाले तर आणखी त्याचं नियोजन म्हणजे आता हेरी द्यायचे आणि तेरी द्यायचे, तर मग वेळेवर द्या जेणेकरून त्याचा उपयोग करता येईल. त्यानंतर या संदर्भात GRच आला नाही तर त्यामुळे ऑब्व्हियसली बघा सरकारकडून जे मानधन लागतं, जे पैसा लागतो, तर तेच पैसे आणखी या योजनेसाठी प्राप्त झालेले नाही. त्यामुळे ही योजनेचं पुढे म्हणजे सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा सप्टेंबरच्या पंधरवाड्यामध्ये लवकर याचं वितरण होईल का यावर प्रश्नचिन्ह आहेत अजून पण, कारण की सरकारकडून निधीच प्राप्त झालेला नाही, सरकारकडून निधी प्राप्त झालेला नाही. पण कारण काय सांगितलं जातं की केंद्र सरकारकडून PM किसानचा डेटा नमो किसानच्या लाभार्थ्यांसाठी वापरला जाणार आहे, कारण की त्याच्यामध्ये अपडेटेड KYC केलेली आहे वगैरे वगैरे. परंतु तो डेटा मिळवण्यासाठी काय एवढा वेळ लागायला नाही पाहिजे, कारण की खूप जे आहे जर आपण पाहिलं तर मिळते जुळतेच लाभार्थी आहेत, त्यामुळे तेवढा वेळ लागायला नाही पाहिजे आणि तो डेटा ऑलरेडी प्राप्त झालेला असून पण अजूनही किती दिवस लागतो आहे यावर अनिश्चित आहे. त्यामुळे कोणतं तरी सरकारकडून याबद्दल जे आहे आधिकारिक माहिती येणं अत्यंत गरजेचं आहे, नाही तर हा हप्ता आणखी पुढे जाऊ शकतो बघा सप्टेंबरमध्ये पण. ही बाब तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायला, त्यामुळे लवकरात लवकर हप्ता देण्यात यावा नमोचा, जेणेकरून लाभार्थ्यांना त्याचा उपयोग करता येईल. असं नाही की हप्ता दर प्रत्येक महिन्याला भेटायला, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही, थोडं इकडे तिकडे झाला तरी पण. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर जे आहे या नमो शेतकरी महासन्मान या योजनेच्या संदर्भात लवकर GR काढून जो आहे हप्ता वितरित करावा, एवढीच शेवटी जी आहे या व्हिडिओची शेवटी विनंती आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सप्टेंबरच्या पण पंधरवाड्यामध्ये पण namo cha haptta मिळेल का आणि वेळेवर मिळेल का यावर पण प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत, ही बाब पण आपण समजून घेतली पाहिजे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची आधिकारिक माहिती महिना कधी मिळणार या संदर्भात कोणतीही अपडेट नव्हती आणि जर आली तर तशा संदर्भात आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ते अपडेट देण्यात येईल. तुर्तास कोणतीही आधिकारिक तारीख नाही, त्यामुळे मी तारीख ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायला नाही. फक्त या योजनेचा आवाज सरकारपर्यंत जावा आणि सरकारने त्याची दखल घ्यावी आणि या namo cha haptta लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावा, हीच या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आपल्या चॅनलच्या माध्यमातून अगदी प्रामाणिक अपडेट देण्यात येतात. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.